इंदापूर नगरपरिषद मार्फत आयोजित स्वच्छता ही सेवा उपक्रम राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत संपन्न. 2 ऑक्टोबर 2025 स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता ही सेवा 2025 उपक्रमाचा समारोप इंदापूर नगर परिषदेमार्फत महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त करण्यात आला. या कार्यक्रमास राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी इंदापूर नगर परिषदेच्या सर्व कर्मचारी यांनी आपल्या एका दिवसाच्या वेतनाचा 1,43,412 रुपयांचा धनादेश कृषीमंत्री माननीय दत्तात्रय भरणे यांना पूरग्रस्त शेतकरी यांच्या मदतीसाठी देण्यात आला. दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा राबवण्यात आला होता. या अंतर्गत शहरात स्वच्छता मोहीम, जनजागृती कार्यक्रम तसेच विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी आरोग्य विभागातील सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. पर्यावरणपूरक गणेशोत्सव स्पर्धा 2025 व पाककला स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम व बक्षिसे प्रदान करण्यात आली. दिव्यांग महिला रांगोळी स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार झाला. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत बचत गटांना प्रत्येकी रुपये 4 लाख बीज भांडवल प्रदान करण्यात आले. एकूण 176 लाभार्थ्यांना रुपये 8.62 लाखांचे अनुदान वितरण करण्यात आले. बँक ऑफ Maharashtra CSR फंडातून मिळालेल्या 7 ई बाईक लोकार्पण माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते करण्यात आले.